पुणे शहरातील नामांकित Dinanath Mangeshkar Hospital प्रशासनाच्या मुजोरपणामुळे एका गर्भवती महिलेचा जीव गेल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाने रुग्णांकडे उपचारासाठी दहा लाखाची मागणी केली होती. महिलेला प्रसूतीच्या कळा सुरू झाल्यानंतर या महिलेस दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात आणण्यात आले होते. हातात असलेले अडीच लाख भरायला तयार असतानाही महिलेला दाखल करून घ्यायलाही रुग्णालय प्रशासन तयार झाले नाही. शेवटी इतर रुग्णालयात हलवत असताना महिलेला त्रास झाला. अखेर जुळ्या मुलांना जन्म देऊन आईचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. तनिषा सुशांत भिसे असे जीव गेलेल्या महिलेचे नाव आहे. या घटनेमुळे पुण्यात मोठी खळबळ उडाली आहे. पुण्यातील नामांकित रुग्णालयाला जीवापेक्षा पैसा महत्त्वाचा आहे का, असा सवालही उपस्थित केला जातोय. त्यांना दहा लाख रुपये भरायला सांगितलेली ती रिसीट देखील आता समोर आली आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने गर्भवती महिलेच्या नातेवाईकाला दहा लाख डिपॉझिट भरण्यास सांगितल्याची रिसीट समोर आल्यानंतर अनेकांनी याबाबत संताप व्यक्त केलाय.
की तुम्ही कोणाकडे जा, केळकर सरांकडे जा, तुम्ही कुठल्या मंत्र्याचा पी असू दे, काही असू दे, आम्हाला त्याची घेणं देणं नाही. आम्हाला सिझरिंग करायचंय, प्रीमॅच्युअर बेबी सेव्हन मंथला डिलिव्हरी होतीये, तर आपल्याला आयसीयू मध्ये ठेवावं लागेल.
म्हणजे
एका बेबीचा दहा लाख रुपये, दुसऱ्या बेबीचा दहा लाख रुपये असा खर्च घेतो आणि तो दहा लाख रुपये खर्च हा एका महिन्याचा होता आणि ते आत्ताच घेतो.
डॉक्टरांची भाषा काय होती? ज्यावेळेस तुम्ही डॉक्टरांना.
तुम्हाला जर परवडत नसेल ना तर तुम्ही ससूनला जाऊ शकता. तुम्हाला जर हे होत नसेल ना, ससूनलाही चांगले उपचार.